कृष्णाची गवळण म्हणते, तुम्हाला सुद्धा आवडेल, खूप छान आहे गवळण. ऐक मुकुंदा विनव कितींदा, ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी झोंबे थरथरे बदन, वस्त्र दे दे गोविंदा. थंडगार पाणी झोंबे थरथरे बदन, वस्त्र दे दे गोविंदा. घरी माझे तान्हे लेकरू, कोण पाजिल गाय वासरू. घरी माझे तान्हे लेकरू, कोण पाजिल गाय वासरू. माझ्यावरी रागवतील सासू सासरे, वस्त्र दे दे गोविंदा, वस्त्र दे दे गोविंदा. ऐक मुकुंदा विनव कितींदा, ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी झोंबे थरथरे बदन, वस्त्र दे दे गोविंदा, वस्त्र दे दे गोविंदा. टळली दुपार डोंगरी कपार, टळली दुपार डोंगरी कपार, भानुदास गेला पहा डोंगराच्या आड, वस्त्र दे दे गोविंदा. भानुदास गेला पहा डोंगराच्या आड, वस्त्र दे दे गोविंदा. ऐक मुकुंदा विनव कितींदा, ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी झोंबे थरथरे बदन, वस्त्र दे दे गोविंदा, वस्त्र दे दे गोविंदा. एका जनार्दनी देह अर्पिला, एका जनार्दनी देह अर्पिला, कळंबाच्या झाडाखाली विनविते तुला, वस्त्र दे दे गोविंदा. कळंबाच्या झाडाखाली विनविते तुला, वस्त्र दे दे गोविंदा. ऐक मुकुंदा विनव कितींदा, ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी झोंबे थरथरे बदन, वस्त्र दे दे गोविंदा, वस्त्र दे दे गोविंदा. ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी झोंबे थरथरे बदन, वस्त्र दे दे गोविंदा, वस्त्र दे दे गोविंदा. आवडली तर रिप्लाय द्या. धन्यवाद.